श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा आज आहे श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज आपल्याला काही सेवा तसेच उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय तुम्हाला आवर्जून श्रावण महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. ही सेवा प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. तुमच्या आयुष्यात असलेल्या अडचणी तुमच्या आयुष्यात असलेले संकट किंवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा आहे. सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. तो म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची सेवा करतच असतो. तसेच माता पार्वतीची देखील आपल्याला सेवा उपासना आराधना व्रत करायचे असतात. कारण हा संपूर्ण महिना यांच्यासाठी कारक मानला जातो. बघा या महिन्यामध्ये दानाला स्नानाला पूजापाठ मंत्र स्त्रोत उपवासना व्रत या सर्व गोष्टींना खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण महिना जो आहे तो पूजा आणि पाठांमध्ये घालवण्याचा आहे. कारण या महिन्यात जर तुम्ही जास्तीत जास्त सेवा केली तर त्याचे फळ नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त मिळणार आहे. तर बघा आज आहे गुरुवार तर सर्वांनी सकाळी उठून आपल्या उंबरठ्यावर ते हळदीचे लेपन केलेच असेल. तसे पूजा झाली असेल त्यांची झाली असेल किंवा कोणाची अजून झाली नसेल कोणी संध्याकाळी करत असते तर कोणी सकाळी. आपल्या महाराजांची सेवा सर्व नक्कीच करतात. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ते नक्कीच पूर्ण होईल. तुमची कुठलीही अडचण असो त्यात तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल. बऱ्याच वेळा घरात भांडणे होतात वादविवाद आयुष्यात अपशय येतं. मुलं ऐकत नाही पती पत्नीमध्ये वाद होतात घरामध्ये कलह असतात क्लेश असतात घरात पैसा येतो पण तो टिकत नाही असे कुठलेही प्रॉब्लेम असेल त्रास असेल बाहेरील बाधा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल किंवा नसेल तरी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यामधनं जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता नसेल तरी सुद्धा तुम्ही करा. सुखी असाल आनंदी असाल तरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. सेवा केलेली कधीही वाया जात नाही. या श्रावण महिन्यात जमेल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तर आज सर्वांनी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. पूर्ण रात्रभर हा दिवा पेटायला हवा. अशा प्रकारे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही दगडाचा घ्या किंवा कुठल्याही धातूचा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात बनवून टाकायची आहे आणि हा दिवा शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचाच तुम्हाला लावायचा आहे. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी तेलाचा लावला तरी चालेल.
पण या श्रावण महिन्यात तुपाचा दिवा लावायला महत्त्व आहे आणि जर आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत आहोत तर आपल्याला तूपच वापरायचं आहे. तरी शक्य नसेल तर तुम्ही तेल सुद्धा टाकू शकतात. आता काय करायचे आहे एक प्लेट घ्यायचे आहे त्यात तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि थोडेसे गहू टाकायचे आहे. वस्तू टाकताना आपल्याला आपली इच्छा बोलत बोलत आपल्याला ते प्लेटमध्ये टाकायचे आहे. हे दोघं धान्य आपल्याला टाकायचे आहे आणि त्यावर हळदी कुंकू टाकायचे आहे. यानंतर हा दिवा या धान्यावर तुम्हाला ठेवायचा आहे आणि दिव्याची सुद्धा आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. गंध हळदी कुंकू फुलं धूप दीप ओवाळून आपली इच्छा बोलायची आहे. आपल्या कामामध्ये अडथळे दूर व्हावेत आपल्याला कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला हा अखंड दिव्याचा उपाय करायचा आहे. यामध्ये पुरेसे तेल किंवा मग तूप तुम्हाला घालायचे आहे कारण हा दिवा आपल्याला पूर्ण रात्रभर सुरू आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरातच देवांसमोर लावायचा आहे. हात जोडून देवांच्या समोर तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. नोकरीसाठी संतान प्राप्तीसाठी आर्थिक अडचण असेल वादविवाद भांडणं बाहेरील बाधा असेल जे काही असेल ते तुम्हाला बोलायचे आहे. पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला नक्कीच यामधनं अनुभव येईल. तर हा दिवा पेटवायचा आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तर यामधनं एकतरी सेवा तुम्हाला करायची आहे. कितीही काम असो यामधनं एकतरी सेवा तुम्हाला नक्कीच करायची आहे. त्यामध्ये आहे गुरुचरित्र पारायण करा किंवा मग सारामृताचे पारायण करा किंवा मग नित्यसेवामध्ये तुम्हाला तीन अध्याय अकरा माळ तरी तुम्हाला नक्कीच करायचे आहे. तसेच आज गुरुवार असल्यामुळे जे जमेल ते तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही बनवून ते एक सेवा तुम्ही करू शकतात. तसेच शिवलीलामृत ग्रंथाचे सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. तर अशा प्रकारे यामधनं जे जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी सुद्धा करू शकतात. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करा किंवा मग त्यानंतर केला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला या पवित्र श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी हा एक छोटासा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.